पिंपळगाव शहराला पाणीपुरवठा करणारं धरण पंच्याहत्तर टक्के भरल्यानं पिंपळगाव बसवंत येथील भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नारळ फोडून धरणाच्या पाण्याचं जलपूजन करण्यात आलं. यावेळी भाजपचे बापू पाटील, चिंधू काळे, श्याम मोरे, लखन शिंदे, भारत सूर्यवंशी, सचिन हिरे, राहुल विधाते, प्रशांत घोडके आदी उपस्थित होते.
आज पिंपळगाव शहरातील सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आम्ही दरवर्षी इथे जलपूजनाला येत असतो. खरं तर मागच्या वर्षी पाऊस कमी झालेला होता आणि धरणाचा साठा त्या ठिकाणी कमी होता, परंतु या वर्षी मुबलक असा पाऊस झाला आणि हे जे काही पालखेड धरण आहे हे भरलेलं आहे आणि त्याचं जलपूजन करण्यासाठी पिंपळगाव शहराच्या वतीने आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आपण जर पाहिलं असेल तर पिंपळगाव, मनमाड, येवला या सर्व परिसराला नागरिकांना शेतीला पाणी या पालखेड धरणातनं येत असतं आणि त्या पालखेड धरणामुळे हा सर्व भाग समृद्ध त्या ठिकाणी झालेला आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी दरवर्षी येऊन हे जलपूजन करत असतो. धन्यवाद.
आज आम्ही सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि मित्र परिवार आपल्या पिंपळगाव बसवंत शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पालखेड धरणावर आलो. एक त्याच्या धरणाप्रतीची कृतज्ञता आणि आपल्या पिंपळकरांचा पाणी प्रश्न या धरणाच्या याच्यामुळे सुटतो आणि आपली शेती पण सुजलाम सुफलाम होते. तर ते एक प्रकारे आभार मानण्यासाठी पण आम्ही या ठिकाणी आलो होतो जलदेवतेचं आणि तो सोहळा आमचा आता संपन्न झाला आहे, जेणेकरून आता आपल्या पिंपळगाव शहराचा वर्षभराचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न संपणार आहे.
Baswant N H three digital, Pimpalgaon.